Audio Jungle.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा उमरी येथे सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात. केज, जिल्हा बीड येथे दिनांक 12 फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा उमरी येथे सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या उद्घाटनास प्रमुख पाहुणे म्हणून गटशिक्षणाधिकारी श्री बेडेकर सर, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी चाटे सर, केंद्रीय मुख्याध्यापक केदार सर, पवार सर, तालुका अध्यक्ष प्राथमिक शिक्षक संघटना, श्री ठोंबरे सर, शिक्षक सहकारी पतसंस्था संचालक, सरपंच श्रीमती सुमनताई मुळे, राजकुमार मुळे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, काकासाहेब मुळे, शालेय व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष, जाधव सर, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक श्री इंगळे सर व शिक्षकवृंद, सर्व ग्रामस्थ आदी मान्यवर या सांस्कृतिक संमेलनास उपस्थित होते. प्रतिमापूजन व दीप प्रज्वलनानंतर मान्यवरांचा सत्कार घेण्यात आला. विविध स्पर्धा परीक्षामध्ये यश प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचे सत्कार घेण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती जगदाळे मॅडम यांनी केले. श्रीमती शर्मिला देशमुख मॅडम यांच्या वाघाची मावशी हा बालकाव्यसंग्रह प्रकाशित झाल्याबद्दल त्यांचा शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. मान्यवरांचे मार्गदर्शन व शुभेच्छानंतर कार्यक्रमास सुरुवात झाली. आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये स्वागतगीत, नृत्याचे विविध प्रकार, आदिवासी नृत्य, बेटी बचाव, मुलींची सुरक्षितता, मोबाईलचे दुष्परिणाम, आम्हाला आजी आजोबा हवेत हे नाटक, खंडोबाचे गीत, शिवरायांचे गीत, शिकव माझ्या लेकीला असे विविध 22 प्रकारचे कार्यक्रम ठेवण्यात आले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती शर्मिला देशमुख मॅडम व आभार प्रदर्शन श्री नाईक नवरे सर यांनी केले. Shri Humbe sir, Shrimati Bangar madam, Shrimati Shinde madam, Shrimati Munde madam आणि संपूर्ण शिक्षकवृंद या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने उपस्थित होता.
मैं तो कम सिन काली थी, जरा तन के चाली थी. ओ, मैं तो कम सिन काली थी, जरा तन के चाली थी, आगे जाके गली में मल खा गई, कोई जाने जवानी कब आ गई.
मेरे सदके जमाने की कमाई रे, मुझे देता उधारी हलवाई रे. सबको नचा के नच ले, आजा नच ले नच ले मेरे यार, तू नच ले झनक झनक झनक, हो नच ले नच ले.
आज आहे दिवस आनंदाचा, मूड आहे आम्हास उत्साहाचा. नटून थटून निघालो आम्ही, वाव इथे आम्हा कलागुणांचा. पाहून तर घ्या थाट आमच्या आठवीच्या मुलींचा. सादर करत आहोत बन ठन के चली मैं. सादर करतायत अनुष्का, धनश्री आणि सुप्रिया. बन ठन के चली मैं सादर होत आहे. बन ठन के चली मैं. आताच लाव.
जो होना है आज हो जाए, अरे घुंघरू चाहे टूट ही जाए, आंधी आए तूफान आए या अंबर झुक जाए. हो.